नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझ्या Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांनी सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन जागेचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत घर बसल्या नक्कीच बघायला मिळतील. तर मंडळी, जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, बघू शकता तुम्ही, आपल्या प्लॉटपर्यंत डांबरी रोड टच आहे आणि आपल्या प्लॉटला लागून वाहती नदी आहे, जी डॅममधून जे पाणी येते, आउटलेट आहे, त्या आउटलेटचं पाणी ह्या नदीमार्फत वाहतं आहे. तुम्ही बघू शकता, हे पाणी वर्षाच्या बारा महिने पाणी वाहतं आहे. आत्तासुद्धा नोव्हेंबर महिन्यामध्ये हे पाणी वाहतं आहे आणि डॅममधून थोडं थोडं पाण्याचा विसर्ग होत आहे. तर मंडळी, अशा प्रकारची प्रॉपर्टी आज आपण बघणार आहोत. नदीला टच आणि डॅमच्या जवळपास आणि पाण्याची सोय आपल्याला ह्या ठिकाणी चांगली आहे. मोठ्या प्रमाणात पाणी आहे. प्लॉटमध्ये विहीर आहे, तसेच बागायत शेती केलेली आहे. तर अशी प्रॉपर्टी आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा जो रोड आहे आपल्या प्रॉपर्टीपर्यंत गेलेला आहे. आता ही माझी गाडी इथे थांबवली आणि आता आपण ह्या गेटमधून आतमध्ये जाऊन आपल्याला आता ह्या ठिकाणी जागेचं पूर्ण शूटिंग या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय. बघू शकता, हा समोरच एक बंगलो बांधला आहे, कोकणी टाईप, एक नवीनच बांधकाम आहे. आणि आतमध्ये आता कसं गवत वाढलेलं आहे, ते गवत आता या ठिकाणी साफसफाई ह्या वीकमध्ये होईल. आतमध्ये काजूची झाडं आहेत प्लॉटमध्ये, तसेच केळीची झाडं आहेत, फळझाडं आहेत आणि एक सुंदर असा फार्म हाऊस या ठिकाणी बांधलेला आहे. बघू शकता तुम्ही लाईव्ह दृश्य. ह्या घराच्या पाठची बाजू आहे, लाकडं वगैरे ठेवण्यासाठी स्टोर रूम या ठिकाणी बनवलेला आहे. तसेच बंगला हा पूर्ण डेव्हलप आहे. आतून तुम्हाला या ठिकाणी दाखवता येत नाही कारण चावी माझ्याकडे नाही आहे बंगलोची, कारण मालकाकडे आहे. नेक्स्ट टाईम तुम्हाला या ठिकाणी तो व्हिडिओ दाखवला जाईल किंवा तुम्हाला व्हिजिट व्हिजिटला यायचं असेल त्या दिवशी आतूनसुद्धा दाखवलं जाईल. तर मंडळी बघा तुम्ही, असा हा फार्म हाऊस आहे, प्लस लागवड केलेली आहे.
आजूबाजूला वाडी वस्ती आहे आणि वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. हे समोर जे तुम्हाला दिसतंय हा डॅमचा म्हणजे हा बांध आहे आणि तो डॅमच्या म्हणजे हा डॅमचा जो बांध दिसतोय त्या डॅमच्या बांधाच्या बरोबर खालच्या साईडला ही प्रॉपर्टी आहे आणि वरच्या साईडला डॅम्प आहे. अशी ही प्रॉपर्टी टोटल तीन एकर आठ गुंठ्याची आहे. काजूची शेती केलेली आहे, केळीची लागवड केलेली आहे, आंबा लागवड केलेली आहे, लिंबूची झाडं लावलेली आहेत, तसेच ऊस सुद्धा लावलेला आहे थोडासा मालकाने या ठिकाणी. आणि त्या साईडला तुम्हाला पुढे दिसते ती नदी नदी आहे. या साईडला समोर नदी आहे वाहती आणि पाण्याची विहीरसुद्धा नदीच्या बाजूनेच आहे. अशी ही जागा आहे. टोटली तीन एकर आठ गुंठेचा वर्ग एकचा सातबारा आहे, सिंगल मालक आहे, रिसेल जागा आहे, सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे. जागा विकत घेण्यास कोणतीही अडचण नाही या ठिकाणी. हा पूर्ण व्ह्यू तुम्ही बघू शकता. मी टॅरेसवरून जागेचा व्हिडिओ केला आहे या ठिकाणी, बघू शकता. आणि जी वाडी वस्ती आहे, मराठा समाजाची वस्ती आहे या ठिकाणी, कुणबी समाजाची वस्ती आहे आजूबाजूला. आणि ज्यांना असं रिटायरमेंट लाईफमध्ये फार्म हाऊस हवं आहे, रेडीमेड तयार असलेलं असं फार्म हाऊस पाहिजे, रेडीमेड अशी केलेली बागायत शेती केलेला प्लॉट हवा आहे, तर त्या लोकांसाठी आजचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये कमीत कमी दीडशे काजूची झाडं आहेत, तसेच केळीची झाडं आहेत आणि काजूची झाडं आत्ता लागत्या अवस्थेत आहेत. म्हणजे आता ह्या सीझनला काजू या ठिकाणी काजू बी तुम्हाला मिळू शकते. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण आर सी सी बांधकाम केलेलं आहे या ठिकाणी. तर मंडळी, जे लोकांना अशा डॅमला जवळ अशी जागा हवी, नदी शेजारी जागा हवी आणि एक शांत हवामानामध्ये असं फार्म हाऊस हवं असेल आणि शेती करण्याची इच्छा असेल, शेती ॲक्च्युली या ठिकाणी केलेलीच आहे, म्हणजे काजू शेती केलेली आहे, केळीची लागवड केलेली आहे आणि पूर्ण टेबल प्लॉट आहे. ऑलमोस्ट जमीन ही प्लेन आहे, आजूबाजूची जमिनी पण त्या अशा प्लेनच आहेत, सपाट आहे, दिसतात तुम्हाला व्हिडिओमध्ये.
या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी चाळीस लाख रुपये सांगतो आहे. नॉन निगोशिएबल आहे. जागेची किंमत या ठिकाणी कमी होताना कठीण आहे, कारण पूर्ण प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे. पूर्ण जागा डेव्हलपमेंट केल्यामुळं या ठिकाणी या जागेची किंमत त्या हिशोबाने आहे. या प्लॉटपासून मुंबई गोवा हायवे हा आठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच पुणे मुंबईपासून तुम्ही येताय तर तुम्हाला ही जागा दोनशे ऐंशी किलोमीटरच्या अंतरावर ही जमीन आहे. तुम्हाला पाच ते सहा तास तुमच्या कारनी पोहोचण्यासाठी या प्लॉटपर्यंत लागू शकतात. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातनं येत आहे तुम्ही तर तुम्हाला या ठिकाणी अडीच ते तीन तास तुम्हाला तुमच्या कारनी पोहोचण्यासाठी लागू शकतात. तर मंडळी, अशी जागा आहे. लाईट, रोड, पाणी ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही जागा शेतीची आहे. शेतीचा सातबारा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नसेल तरीसुद्धा काही अडचण नाही आहे. या ठिकाणी आम्ही शेतकरी दाखला तुम्हाला वीस दिवसामध्ये बनवून देत असतो. तर ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नाही आहे त्या लोकांसाठी शेतकरी दाखला बनवण्याची सोय आमच्याकडे आहे. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. शेतकरी दाखला तुम्हाला लो बजेटमध्ये या ठिकाणी आम्ही बनवून दे देऊ शकतो. तर नक्कीच मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही कॉल करा माझ्याशी आणि शेतकरी दाखला वीस दिवसामध्ये बनवून घ्या. तर अशा प्रकारच्या शेतजमिनी माझ्याकडं असतातच. तुम्ही ह्या you YouTube चॅनलमार्फत नक्कीच घर बसल्या बघू शकता. तसेच जे हा व्हिडिओ बघताना नवीन आहेत त्या लोकांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच शेतजमिनींचे व्हिडिओ बघायला मिळतील आणि नवीन अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत नेहमीच येत असतात. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच शेतजमिनींच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you, thank you.